हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी घरातून बाहेर पडताना घर कसं क्लीन करते, नीट अँड क्लीन करते किंवा बॅग बॅग कशी भरते किंवा घरातला पसारा कशी आवरते, घर कशा पद्धतीने रेडी करून बाहेर पडते, म्हणजे आल्यानंतर आपल्याला खूप सारा पसारा पडत नाही. खूप साऱ्या टिप्स नाही आहेत, पण मी जे जे गोष्टी करते त्या मी रेकॉर्ड करून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो, मी पसारा आवरण्याची सगळ्यात पहिली सुरुवात ही घरातील कपड्यांपासून केली. म्हणजे काय होतं, कपडे धुवून होतात पण कपड्यांच्या घड्या करायला तेवढा वेळ मिळत नाही आपल्याला, त्याच्यामुळे त्या कपड्यात कपडे तसेच राहतात आणि एक दिवसाचे दोन दिवसाचे मिळून खूप सारे कपडे जमा होतात आणि पूर्ण घरात बेडरूममध्ये तर माझा कपड्यांचाच पसारा दिसतो. त्यामुळे मग मी सगळ्यात आधी प्रत्येकाचे कपडे वेगवेगळे करून घड्या घालून बाजूला करून घेतले. म्हणजे काय झालं माहिती आहे का, मला गावाला म्हणजे बाहेर जाण्यासाठी जे कपडे न्यायचे आहेत ते सुद्धा वेगळे झाले, कपाटात ठेवायचे कपडे मी वेगळे ठेवून घेतले आणि जे जे कपडे होते ते बाजूला काढून घेतले. त्यामुळे मग ते जरा मला इझी झालं पॅकिंगसाठी सुद्धा. बऱ्याचदा मी प्रयत् विचार करते की कपडे सुकले की लगेचच त्याच्या घड्या घालून ठेवायच्या, बऱ्याचदा होतं पण प्रत्येक वेळेस तसं होत नाही. त्यामुळे मग आत्ता जसं जसं मला पॉसिबल झाले तसे तसे मी सगळ्या कपड्यांच्या घड्या करून घेतल्या. पण तोपर्यंत बघते तर काय, बाहेरचं वातावरण पूर्ण पावसाचं झालेलं होतं. बघू शकते तुम्ही, तिकडे खूप जास्ती जोरात पाऊस पडत होता. पुण्यात खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे आज. तर पूर्ण पावसाचं वातावरण होतं, कपडे सुकत होते. म्हटलं पाऊस येतो की काय, कपडे काढावे लागतात की काय, पण तसं काही झालं नाही, पाऊस काय एवढा आला नाही. त्यामुळे मग पण समोरसुद्धा मला तसं वातावरण वाटतंय, पण आला काही नाही. खरं तर आता पावसाळ्याचे दिवस नाही आहेत, आता खरं उन्हाळा आहे, पण बऱ्याचदा असं होतं की आत्ता पाऊस पडून जातो आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांना पिकं टाक मका टाकायची असते, बाकीची पिकं लावायची असतात, त्याच वेळेस नेमका पाऊस नसतो आणि नंतर त्यांचे पिकं लावण्याची वेळ निघून गेल्यानंतर उशिरा पाऊस येतो, मग परत ती पिकं उशिरा लावतात, त्यांच्या पुढची पिकं लावायला खूप उशीर होतो. तर बघू शकताय आत्ता मे महिन्यामध्ये पावसाचं वातावरण होतं आणि जून महिन्यामध्ये खूप कमी प्रमाणात पाऊस असतो. ते वातावरण बघून झाल्यानंतर मग म्हटलं चला बॅग पॅकिंग करायला घेऊया. तर मी ते सगळ्या माझ्या महत्त्वाच्या वस्तू ज्या लागतात त्या काढून घेतलेल्या होत्या. त्याच्यानंतर टॉवेल एक्स्ट्रा घेतलेले होते, शिवमच्या बाबांचे कपडे एक्स्ट्राचे बाजूला घेतलेले होते, टी शर्ट आणि नाईट पॅन्ट. त्यानंतर शिवमचे कपडे मी साईडला घेतलेले होते, माझेसुद्धा कपडे. त्यानंतर अंडरगार्मेंट्स बाजूला काढून घेतलेले होते आणि कपड्यांसाठी बॅग घेतलेली होती.
त्यानंतर लागणाऱ्या वस्तू मी काढून घेतलेल्या होत्या आणि आता हे सगळं मी व्यवस्थित बॅगमध्ये पॅक करून घेणार आहे. तर या पद्धतीने माझं सगळं सामान रेडी आहे. मी या पद्ध प्रत्येक वेळेस या पद्धतीने जे जे मला न्यायचं आहे ते ते सगळं मी असं काढून घेते. म्हणजे बॅग भरताना मी कोणतीही गोष्ट विसरत नाही किंवा राहून जात नाही माझ्याकडनं. आता त्यात अजून पाण्याच्या बाटल्या, चार्जर ते ठेवायचं आहे मला. एकच दिवसासाठी जायचं आहे त्यामुळे खूप काही नाही. मग बॅग भरून झाल्यानंतर बाकीचा राहिलेला पसारा आवरायला घेतला. बेडरूम बेडरूम पूर्ण क्लीन करून घेतला ती आणि त्यानंतर मग हॉल आणि किचनचा पसारा आवरायला घेतला. आवरून झालेला आहे आता. किचनमध्ये थोडीशी भांडी वगैरे क्लीन करायची आहेत, ती भांडी क्लीन करून घेईल मी. बॅग वगैरे ऑलमोस्ट रेडी आहे. संध्याकाळचं जेवण पण मी दुपारीच बनवलेलं आहे, त्यामुळे आत्ता परत मला वेगळं असं काही बनवायचं नाही आहे. आता फक्त मी भांडे घासते आणि एकदा कचरा काढून स्वच्छ केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की घर कसं मी नीट अँड क्लीन केलेलं आहे. चला तर मग भेटते मी थोड्या वेळात. त्यानंतर मग मी भांडी घासायला घेतली. भांडी घासताना पण बऱ्याचदा माझं असंच होतं, सकाळची भांडी पडतात, दुपारची पडतात आणि त्यानंतर सगळी भांडी मी रात्री घासायला घेते. मग त्यामुळे खूप भांडी एकत्र होतात. पण आज तसं मी केलं नव्हतं. दुपारच्या वेळात मी भांडी घासून टाकली होती, पण सं दुपारनंतर जी भांडी पडलेली होती, बऱ्याचदा काय होतं, पाणी पिण्यासाठी घेतलेला ग्लास पण लगेच धुवायला टाकला जातो. त्यामुळे मग थोडे थोडे ग्लास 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 हे होत खूप ग्लास होतात. त्यानंतर शिवमनी काही खायला घेतलं तर त्या छोट्या छोट्या ताटल्या ताटल्या वाट्या वाट्या त्यांचा खूप जास्त भांडे होतात, छोटे छोटीच भांडी खूप होतात. त्यामुळे मग ते आवरण्यासाठी परत जास्तीचा वेळ लागतो. पण मी बऱ्याचदा असंच करते की हाताशी आलेलं भांडं पटकन पाण्यातून विसळून ठेवून देते, म्हणजे जास्त पसारा होत नाही. बऱ्याचदा घरातून बाहेर जाताना घरात पाणी भरून ठेवणं, झाडांची सोय करणं, त्यानंतर कचऱ्याचा डबा क्लीन करणं, गॅसचे रेग्युलेटर बंद करणं, कपड्यांची व्यवस्था करणं, बाथरूममध्ये पाणी भरून ठेवणं, बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या मी माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्या मी या व्हिडिओमध्ये आवर्जून टॅग करेन. त्या व्हिडिओची लिंक आवर्जून टॅग करेन. दहा ते बारा टिप मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, घरातून बाहेर जाताना काय काय आवरून जायचं, कसं कसं आवरून जायचं ते. तो जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आवर्जून बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक देईल. तर बऱ्याचदा ह्या सवयी मला माझी मोठी बहीण तिच्याकडनं लागलेल्या आहेत. तीसुद्धा घरातनं बाहेर जाताना अशाच सगळ्या गोष्टी व्यवस्थित आवरून जाते, म्हणजे घरात परत आल्यानंतर पसारा होत नाही. आणि ते मी बघितलं आहे. त्यामुळे मी म्हणजे एक दिवसासाठी किंवा एक तासासाठी जरी मला घरातून बाहेर जायचं असेल ना, तरी मी घर कचरा काढून सगळा पसारा आवरून मग जात असते, कारण बाहेरून आल्यानंतर आपण ऑलरेडी थकलेलो असतो आणि तो सगळा पसारा बघून आपल्याला अजून टेन्शन येतं. त्यामुळे मग मी भांडे घासून, कचरा काढून, तो कचरा बाहेर टाकून त्यानंतर मी एक नवीन गोष्ट ठरवलेली आहे की आत्ता जे जे आंबे खायला येतील त्याच्या बिया काढून त्याची रोपं तयार करून बाजूला असलेल्या डोंगरावरती लावायची. हा एक ह्या वर्षीचा माझा हे संकल्प म्हणू शकताय तुम्ही. बघूया तो किती प्रमाणात पूर्ण करू शकते मी. पण या पद्धतीने मी सगळं व्यवस्थित आवरून घेतलं. त्यानंतर तुम्ही बघू शकताय कचरा काढून, भांडे घासून, पसारा आवरून सगळं घर अगदी व्यवस्थित आवरून झालेलं आहे माझं. तर या पद्धतीने मी जर आवरून गेले ना, घरी आल्यावरती खरंच खूप छान वाटतं. मंडळींनो, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.